राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई.
वंदे भारत माता की जय, भारत माता की जय. सरदार वल्लभभाई पटेल यांचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे. भारत माता की वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की.
मी वाचणार आहे. कृपया मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. मान्यवरांच्या हस्ते आपण त्यांना या ठिकाणी प्रशस्तीपत्र आणि बक्षिसाचं वाटप करणार आहोत. जे सहभागी झाले होते त्यांना आपण नंतर प्रमाणपत्र कार्यालयाच्या मार्फत देणार आहोत आणि जे बक्षिसाची रक्कम आहे तेही आपण कार्यालयातून देणार आहोत. मी महाजन यांच्या उपस्थितीत त्यांना बक्षिसाची रक्कम आणि प्रमाणपत्र आपण देणार आहोत. पण आता प्राथमिक स्वरूपात त्यांना प्रमाणपत्र आपले सर्व मान्यवर या ठिकाणी देतील. रामचंद्र बान भोई हा या स्पर्धेमध्ये प्रथम आलेला आहे. टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन आपण या ठिकाणी करायचं आहे. रामचंद्र बान भोई यांनी कृपया मंचावर यायचं आहे. मी आदरणीय नानांना यांनी विनंती करेल की त्यांनी त्याला या ठिकाणी प्रशस्तीपत्र देऊन त्याचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे
मातरम.
नंबर दोन रतन उबाडे कृपया यांनी या ठिकाणी मंचावर यायचंय. सुखलाल रतन उबाडे दादा या. तृतीय क्रमांक प्रतीक प्रमोद पाटील याचा या ठिकाणी आलाय, त्यांनी या ठिकाणी मंचावर यायचंय. भारत माता की, वंदे वंदे
मातरम.
नंतर या त्यामध्ये साक्षी समाधान चौधरी ही प्रथम क्रमांकाने तिचा या ठिकाणी आलेला आहे. कृपया मान्यवरांनी तिला या ठिकाणी प्रशस्तीपत्र देऊन तिचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. बक्षिसाची रक्कम दुपारी मान्य नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या उपस्थितीत कार्यालयात देणार आहेत. नंबर दोन रोहिणी कैलास काळे. नंबर तीन दीक्षा प्रकाश पाटील. दीक्षा हिने मंचावर यायचंय. मान्यवरांच्या हस्ते आपला प्रमाणपत्र बोलूये.
भारत माता की. यानंतर मी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय शिवाजी नाना यांना आपलं मार्गदर्शन या ठिकाणी करावं. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.